नमस्कार, ALFAAZ TIMES मध्ये आपलं स्वागत. पद्मश्री डॉक्टर मणीभाई देसाई प्रतिष्ठान, निती आयोग, भारत सरकार, ministry of M S M E, Bharat सरकार, दिल्ली संलग्नित संस्थेच्या वतीने स्वातंत्र्य सेनानी मॅगसेस अवॉर्ड प्राप्त पद्मश्री डॉक्टर मणीभाई देसाई राष्ट्रसेवा पुरस्कार वितरण कार्यक्रम शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुण्यनगरीत पार पडला. विविध क्षेत्रात समर्पित भावनेने कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना वरील पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा भव्य दिव्य पुरस्कार वितरण सोहळा सत्तावीस एप्रिल शनिवार रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, सरदार पटेल चौक, पुणे स्टेशन जवळ येथे पार पडला. डॉक्टर मणीभाई देसाई यांच्या जयंतीनिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी थोर समाजसेवक डॉक्टर रवींद्रजी भोळे यांनी सांगितले. याच कार्यक्रमात डॉक्टर निनाद वायकोळे, अमोल पाटील, सौ किरण पाचपांडे यांना जळगाव येथील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांमध्ये प्रमुख उपस्थिती स्वामी दिव्यानंद गिरी, डॉक्टर सचिन गांधी, नीनाभाऊ खर्चे, हेमंत श्रीरंग झोपे, किरण पाचपांडे, दीपाली नारखेडे, सुभाष कटारमल, पत्रकार माननीय शेलार, चीफ रिपोर्टर प्रल्हाद खर्चे, हरिभक्तपरायण नानासो डोंगरे, हरिभक्तपरायण विनायक कांचन महाराज, डॉक्टर बेला गांधी, सुविधा नाईक, प्रियंवदा पुरोहित, शबाना राजेखान पटेल या प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक हिंदू रत्न डॉक्टर रवींद्रजी भोळे यांचे हस्ते सत्कार करण्यात आला.
स्वागतम सासरी सर्वं गाये सुस्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम सासरी सर्वं गाये सुस्वागतम.
आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, या प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा, ज्यांना नुकताच यावर्षी दिल्ली या ठिकाणी हिंदू रत्न हा पुरस्कार संपन्न झालेला आहे, भेटलेला आहे. हिंदू रत्न असणारे या सभागृहामध्ये असणारे ते एकमेव असे युनिक आणि अद्वितीय अशी व्यक्ती या ठिकाणी आहेत. खरंच त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मध्ये हा जो पुरस्कार सन्मान सोहळा होतो आहे, ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा सन्मान सोहळा होतो आहे, असे पद्मश्री डॉक्टर मणीभाई देसाई यांच्या कर्तृत्वाने त्यांचा वारसा चालवणारे डॉक्टर रवींद्र भोळे सर आणि ज्यांनी मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं ते सुभाषजी कटारमल, हे सुद्धा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान देऊन या हा जो वारसा आहे, हा जो राष्ट्रपुरुष संतांचा जो वारसा आहे तो इथे चालवत आहेत.
मणीभाई देसाई की ज्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये, की ज्यांना महात्मा गांधीजी यांचे खरे अनुयायी असं म्हटलं जातं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज राष्ट्ररत्न अवॉर्ड हा महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत किंवा जे खरोखरच समाजासाठी जे कार्य करणारे लोक आहेत, तर अशा लोकांचं कार्य उजागर व्हावं, कुठेतरी त्यांना प्रेरणा मिळावी आणि हे एक इंटेन्शन घेऊन किंवा हे एक उद्दिष्ट घेऊन आज भोळे साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
पुरस्कार खरंच स्पृहणीय आहे, कारण ज्यांना डॉक्टर मणीभाई देसाईंचं कार्य माहिती आहे त्यांनी स्वतःला आपल्याला महात्मा गांधींनी आपल्याला ओळखलं, स्वतः आपल्याला असं समजावं असे या पुरस्काराचा मान सन्मान आहे.
जमेल तेव्हा जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे, जमेल तेव्हा जमेत जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे, जगणाऱ्याने जगता जगता मजेत गावे गाणे, जगणाऱ्याने जगता जगता मजेत गावे गाणे. देते गाणे प्रत्येकाला, जगण्याचे बळ उदंड देते गाणे प्रत्येकाला, इथे न कोणी अमर अखेरी जाणे प्रत्येकाला.
सरांच्या या कार्याला असंच उत्तरोत्तर यश आणि कीर्ती प्राप्त व्हावी. आणि तुकोबारायांच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर साधुत्वाचं लक्षण सांगताना तुकोबाराय सांगतात की जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. सरांना भरपूर सन्मान मिळाले, पण या सन्मानामध्ये तुकोबारायांच्या शब्दाप्रमाणे साधुत्वाचं लक्षण आणि अपंगांची सेवा, समाजाची सेवा करणाऱ्या व्यक्तीमध्ये ही सर्व लक्षणं दिसतात. तुकोबारायांच्या याच वचनाप्रमाणे डॉक्टर रवींद्रजी भोळे सरांमध्ये ही सर्व लक्षणं अगदी उत्तमभूत त्या ठिकाणी प्रकट झालेली दिसतात.
आज ये जो हमारे हिंदुत्व श्री डॉक्टर रविंद्र जी की उनकी एक याद में उनकी जो समाज सेवा है उसके उपलक्ष्य में जो ये सभा लगी है, इसके लिए मैं आप सबको शत शत धन्यवाद करता हूँ. वंदे इति शुभम भवतु.
पद्मश्री डॉक्टर मणीभाई देसाई प्रतिष्ठान मॅगसेस अवॉर्ड विनर, श्वेत क्रांतीचे जनक आणि दुग्ध दुग्धोत्पादनातील भागीरथी अशा महान विभूतींचा हा पुरस्कार वितरण, त्यांच्या नावाने पुरस्कार वितरण समारंभ आहे. मणीभाई देसाई म्हणजे एक महान विभूती आणि त्या विभूतींच्या नावाने आपण पुरस्कारासाठी राज्यभरातून आलात, उन्हातान्हात आलात, त्याबद्दल सर्वांचे अत्यंत म्हणजे आभार मानतो आहे. जिक्र तूफान का किनारे क्या करते हैं, जिक्र तूफान का किनारे क्या करते हैं, चांद तारों की बात सितारे क्या करते हैं, चांद तारों की बात सितारे क्या करते हैं. वतन में मर मिट जाना सभी का हक है, वतन में मर मिट जाना सभी का हक है, मगर ये काम माँ के दुलारे क्या करते हैं, मगर ये काम माँ के दुलारे क्या करते हैं. मित्र हो, असाच एक माँ के दुलारे म्हणजे पद्मश्री डॉक्टर मणीभाई देसाई. दान, तप आणि कर्म ह्या गोष्टी प्रत्येक माणसाने करायला पाहिजेत. आम्ही सुद्धा यज्ञ केलेला आहे. पटेल साहेब, गेली तीस वर्षापासून हा एक समाज सुधारणेचा यज्ञ किंवा ब्रह्म सत्य जगत स्फूर्ती जीवनम सत्य शोधनम, जे विनोबा भावेजींनी सांगितलं आहे की जगाला स्फूर्ती द्या, आमच्याकडनं जे दान द्यायचं असते ते आम्ही गेली तीस वर्षे देत आहोत. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंडचे तापहीन, ते सदा सर्वदा सज्जन सोयरे होत, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आले ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टा दृष्ट विजय होवावीजी. एक म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देव सुखिया झाला, येणे वरे ज्ञान. ओम शांती शांती शांती.